नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि जसे की तुम्ही थंबनेल बघून समजलंच असताला की आज काय करूचा असा, तर आज आपण देऊ जातो गणपती बाप्पाचं पाट. आणि गणपती बाप्पाचं पाट देऊ जायचं आपल्या खाली गणेश मूर्ती शाळेत जायचा. त्याच्यासाठी बघा पाट आता काढलेला बाहेर, आता मस्त की धुतं वगैरे आणि धुतल्यावर वगैरे आपल्या जायचा गणेश मूर्ती शाळेत. चला तर म्हणजे फायनली आपण चाललो आता गणपतीचं पाट घेऊन. माझ्यासोबत काका येतात. काका चल. चला तर म्हणजे फायनली आपण अजंताने आपलं पाट घेऊन काका आपल्यासोबत आ गणपती देऊक चाललो गणपती सांगासाठी.
आता गणपतीचं पाट देऊ जातो आणि गणपती सांगाक जातो आणि सांगाक जातोच तर निसर्ग सुद्धा पण बघून घ्या कसं एकदम निसर्गरम्य वातावरण झालं आणि निसर्गाची हिरवी चादर पसारली असं.
चला तर म्हणजे फायनली आपण पोचले असो या बघा ह्या घराना. आता आमच्या आबा मेस्त्री ते गणपती बनवतात त्यांचं घर. आणि आता फायनली पोचलो. व्हायचंच व्हायचंच रावला. लवकर जाऊया गणपतीचे पाठ देऊया, गणपती आपलं फायनल करूया. ओ
हा
वा बनो
एका पाठी पाठी त्यांनी काय फोटो काढतात उलटो फोटो काढतात आणि
फोटो काढू कयो ने जामच तयारी चालली या.
दोन पाठात आधी पाठ आधी दोन ते
तर मित्रांनो हे असत आमचे आबा आणि आबा आमच्या गावातील वरचे जे वाडी असत, दोन तीन वाडी असत आमच्या वाडीसह, त्या दोन तीन वाड्यांचे पूर्ण गणपती वगैरे बनवतात. आणि आता गणेश मूर्ती कामाचं काम सुरू झालेलं असा. दरवर्षी मे महिन्याच्या आसपासच या सगळ्या गणेश मूर्ती कामाचं काम सुरू होता.
चला तर म्हणजे फायनली आपण इलो होता गणेश मूर्ती शाळेत आणि इकडे मागे काम चालू आहे बघा.
तुमचे आशीर्वाद असले पडत नाही.
असते आमचे मगाशी बघायला असते आमचे आबा आणि आमची काकी बघा. या सगळ्या आता गणपतीची सगळी तयारी सुरू असा. व्हिडिओ काढते युट्यूबला टाकूया आपण. नाही नाही हे बनवतानाच हो. हे बघा ही आमची काकी आता गणपतीचा सगळा मूर्ती विर्ती सगळा व्यवस्थित बनवणं चालू असा. हे साच्यामधनं मूर्त्या काढूच्या आहेत. आबांका तुम्ही बघितलं असंच मगाशी इल्या इल्याच. तर गणपती थोडेफार तयारच. आता आमचो गणपती आज सांगितलेलो असा, उद्या प्रिंट वगैरे आणून देऊया आपण. तर आपण तुमका दाखवूया नंतर.
काय एवढं होतं, मच्छर लय.
संध्याकाळची पिडता मच्छर ना.
दिवसभर आणि गरम होता.
आता पाऊस लागान गेलो, लागत तो नाही बरा. दोन दिवस काय होतो, आत्ता लागलो आज वायच.
उंची केवढीची?
तीन साडेतीन दरवर्षी एवढाच.
साडेतीन लय होतले.
तीन तीन करा, आमका सांगलेला आहे यावर्षी, पण तीन फूट करा. कसं दरवर्षी आता तीन फूटच नेतो ना, मध्येच कमी करणं जरा मनाक लागता. <laughs>
हा,
नाही का ना.
जास्त खर्च काढायला फटकेल जाऊ. हो, चला.
लवकर जायचा.
हो, दोन दिवसात जातो नाही.
परत चतुर्थी घेतला ना.
मग गणपती मातीची मळू कंटाळायचे हो, सगळे धोणेच भूत असायचे ना.
ते धोंडे जाणार नाही. गणपती सुकलो काय ते बारीक बारीक वरी आहे.
वर यायचे मग परत ते परत खर्च जायचे लागलो.
आता बेस्ट काम हा. आता मशीन घेतलास तर सगळ्यात बेस्ट.
हे आता माती अशीच वापरतो.
मशीनने मळलेली माती आहे बघा ही मशीन हा. थांबा दाखवते तुमका. हो बघा ही मशीन हा.
कुंभारांका बोलावला काय उद्या उद्या
इकडनं वरनं माती टाकायची आणि तिकडनं पूर्ण अशी मळून बिळून मागे बाहेर येणार.
माती न्या.
कोणतरी माणूस जातात नाही.
भारीचा.
रोशनाक मी सांगान बघूया.
कोण?
रोशन.
चला तर मंडळी, फायनली आपण आता गणपती बाप्पा सांगा दिलेला असो आपलो. आणि आता परत आपण घरी चाललो, काका आणि मी. जाताना हे कोयते वगैरे देऊ टाकलेले होते ते म्हणजे आबांकडे ते. आणि ह्या पिशवीत काहीतरी असा घराकडे गेल्यावर आपण दाखवतो तुमका काय असा आता. आणि मस्त टेस्टी एकदम करू जाता काहीतरी बेत हा. बघूया घराकडे जाऊन प्लॅन सक्सेसफुल झालो तर नक्कीच बघा काय आता त्या पिशवीत. तर मित्रांनो फायनली आपण गेलो असो घरी. आणि इकडे आता बाबा कोंबड्यांका ह्या करूचा आतमध्ये घालूचा खुराड्या त्यांच्या जागेत. ह्या बघा. आणि ही कोंबडी आहेत मागे, पिल्ला छोटी छोटी, ती तिकडे बाहेर फिरतात, त्यांका आतमध्ये टाकूचा. आ! हो गिर्र. चल तर म्हणजे एक कोंबडी पकडूया. ए चिकन कोंबो आहे बघा. संध्याकाळचं वातावरण बघा शांत झालेलं असा. आणि इकडे मी आणि माई फिरतोय जरा संध्याकाळची व्यस्त. ह्या त्याचा वर्क फ्रॉम होम चालला, आता थोडा वेळ पॉज कामापासना. लाईट नाही घराकडे म्हणून आता जराशी फिराय. घराकडे गेल्यावर मग मस्त एक तुमका मग अशी वस्तू आणलेली आहे बघा एक, त्याच्यापासून काहीतरी मस्त बनवचं असा तर दाखवतोय तुमका बोललेलं आहे मी. जसं की आपल्या आपण काहीतरी घेऊन येलो तशी ही असत ह्याची पाना की ओव्याची नाही, ही ओव्याची पाना घेऊन येले मी. आणि त्या ओव्याची पाण्याची भजी करूची आहे बघा, एक टेस्टिंगसाठी काढलेली आहे. तेल तापवलेला ही ओव्याची पाना भजी काकी भजी करता आमची,
काकी भजी नाही, भजी बनवता का?
काकी भजी करता.
मीठ वाया काय बघ, बाकीचं जाऊ दे. बाकी काय त्याच्यात टाकत नाही, मिठात टाक.
तर मग मित्रांनो आता झालेली असा रात्र आणि आमचं जेवण वगैरे झालेलं असा, जवळपास साडेदहा वाजून गेलेले असत. आणि माई आहे बघा मागे दिसता माई, माईचा वर्क फ्रॉम होम चालू असा आणि तिची नाईट शिफ्ट असा, त्याच्यामुळे तिची नाईट शिफ्ट चालू असा. आणि हे बघा खाली चटई घातलं आणि काकी अशीच तोपर्यंत पडली हा, म्हणजे असंच बसलो आपण. काका पण आपलं बाहेर आहे बघा या ठिकाणी, काका पण हा. चला तर मग व्हिडिओ आजचो कसं आलो सांगा. गणेश मूर्ती शाळेत आपण गेलेलो, गणेश मूर्ती शाळा आमची कशी वाटली, आमचं गाव तुमका एकंदरीत कसा वाटता आता नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ लाईक व्हिडिओ आवडलो असेल तर व्हिडिओ लाईक नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करू विसरा नको. बाय बाय, भेटा पुढच्या vlog मध्ये. Bye bye.